नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत की जबाब घेऊन वारसा हक्क बदलता येतो का? तर एका व्यक्तीला एखादी मिळकत मालकी हक्काने मिळालेली आहे, ते तो मालकी हक्क जो आहे तो खरेदीने येतो, वारसा हक्काने येतो किंवा वाटपाने येतो किंवा एखाद्या रजिस्टर दस्ताद्वारे येतो, जसं की बक्षीसपत्र असेल, मृत्यूपत्र असेल. तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला अशा प्रकारचा मालकी हक्क आला आणि त्याचं नाव मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर, घरजागांच्या उतार्यावर लागलं आणि त्या व्यक्तीला आपला जो हक्क आहे, हिस्सा आहे, तो आपल्याला आपला हक्क दुसऱ्या व्यक्तीला द्यायचा आहे, तर त्या व्यक्तीनं त्या संबंधित अधिकाऱ्याकडं एखादा जबाब दिला की ही माझी मिळकत आहे आणि ही माझी मिळकत मला या व्यक्तीला द्यायची आहे, त्याप्रमाणे मी आज रोजी ही मिळकत ह्या व्यक्तीला दिलेली आहे, त्यामुळं माझ्याऐवजी या व्यक्तीचं नाव त्या मिळकतीच्या उतार्यावर म्हणजे सातबारा असेल, घरजागा असतील, सिटी सर्वे असेल किंवा ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका लावावे, असा जर आपण अर्ज दिलेला असेल त्या व्यक्तीनं, तर त्यांनी दिलेल्या त्या अर्जावरनं, जबाबावरून नुसत्या त्या ज्याचं नाव लावायचं आहे त्याचं नाव लागेल का? हा आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला एखादी मिळकत मालकी हक्काने मिळते त्यावेळी त्या व्यक्तीला जर आपली मिळकत अन्य कोणालाही द्यायची असेल तर त्यासाठी त्या व्यक्तीला रजिस्टर दस्त करावा लागतो. रजिस्टर दस्ताशिवाय किंवा माननीय न्यायालयाच्या आदेशाशिवाय किंवा शेतजमिनींच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप करून मालकी ट्रान्सफर केल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला मालकी मिळू शकत नाही. माझं उतार्यावर नाव आहे आणि मी एक त्या महसूल अधिकारी यांच्याकडं किंवा संबंधित घरजागा असतील तर सिटी सर्वे, ग्रामपंचायत किंवा अन्य ठिकाणी एखादा जबाब लिहून दिला की ही माझी मिळकत आहे, परंतु मला ही मिळकत नको आहे आणि माझ्याऐवजी ह्या व्यक्तीचं नाव लावावं, तर तसं त्या मिळकतीच्या उतार्यावर नाव लावलं जात नाही. कारण स्थावर मिळकतीची मालकी ट्रान्सफर ज्यावेळी करायची असते तर त्यासाठी रजिस्ट्रेशन ॲक्ट कलम सतराप्रमाणे तो दस्ता हा रजिस्टर करावा लागतो आणि किंवा माननीय न्यायालयातून वाटप करून घ्यावं लागतं, आदेश घ्यावा लागतो, मालकी हक्काबद्दलचं डिक्लरेशन घ्यावं लागतं. किंवा जसं की मी आत्ता सांगितलं तसं वाटपाच्या प्रकरणांमध्ये कलम पंच्याऐंशी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम याच्याखाली आपल्याला मालकी मिळू शकते जर आपलं वाटप झालेलं असेल तर. परंतु बऱ्याच जणांचा असा समज असतो की माझी जमीन आहे, मला माझ्या मुलांच्या नावावर करायची आहे, नातवांच्या नावावर करायची आहे, मुलीच्या मुलांच्या नावावर करायची आहे आणि त्यासाठी मी त्या संबंधित अधिकाऱ्याकडे जबाब द्यायला तयार आहे. बरेचसे जण वयस्कर झालेले असतात, त्यांची इच्छा असते की ती मिळकत त्यांना पाहिजे, त्यांच्या नावावर करायची आहे, म्हणून ते म्हणत असतात की माझा जबाब घ्या आणि ही मिळकत तुमच्या नावावर करून घ्या. तर अशा प्रकारे जबाब घेऊन वारसा हक्क प्राप्त झालेला असेल किंवा एखादी मिळकत जी आहे ती आपल्याला मालकी हक्काने आलेली असेल तर ती मिळकत केवळ कुठे जबाब देऊन ती मिळकत ट्रान्सफर होऊ शकत नाही दुसऱ्या व्यक्तीच्या नावानं, स्थावर मिळकत असेल तर. तर ही गोष्ट जी आहे ही आपल्याशी शेअर करायची होती म्हणून आज आपण भेटलेलो आहोत. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण जर Facebook Instagramवर पाहत असाल, अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.